काय बाबू बाबू आला, केवढा मोठा. आम्ही आलो तुला बघायला, तुझ्या जंगलात. फ्रेंड्स, आम्ही निघालोय नॅशनल पार्क फिरायला आणि आता ही आमची बस केली आहे, AC बस आहे, आपली शासनाचीच बस आहे. आणि आम्ही पहिलं जाणार आहोत कान्हेरी, नंतर कान्हेरी फिरणार, कान्हेरी केव्स फिरणार, नंतर मग आम्ही म्युझियम फिरणार. म्युझियम फिरून झाल्यानंतर आम्ही टायगर सफारी बघणार आणि त्याच्यानंतर बोटिंगला जाणार. तर तुम्ही सगळं बघा, आम्ही तुम्हाला दाखवू. याहू! कोई मुझे जंगली कहे, कहते हैं, कहते हैं.
हो आई, बोला ना पुढचं, मला स्टार्ट माहितीये.
Friends, hello, good afternoon. आम्ही निघालो आहोत नॅशनल पार्क पिकनिकला. सगळ्याजणी कुठेतरी आठवड्यातनं एकदा जायचं ठरलं आहे. आता बघूया, चला आपण तुम्ही आमच्यावर फिरायला नॅशनल पार्कला. वहिनी.
National park. चलो नॅशनल पार्क.
आता आम्ही चाललोय
नॅशनल पार्क.
अरे, लेकिन जोर से तो बोलो.
National
National park.
और क्या?
Full to enjoy. तुम्ही मस्ती धमाल बघत राहा.
आणि आमची मैत्रीण राहिली आहे, नमू यायची अजून.
म्हणून आम्ही थांबलो आहे जरा.
I am waiting for Narmada party.
ए बघा.
गाण्यामध्ये येणार.
ए, इकडे ये नमू.
इकडे
सगळे सगळे मजेत मजेत.
तुझी मॅडम नाही आली.
ए, तुझी मॅडम नाही आली, सांग जरा आठवण काढ.
ती जायची असेल अजून तिच्याकडे म्हणून.
आम्ही नॅशनल पार्कमध्ये एंट्री केलेली आहे. चाललोय आता, बस करायची आहे कारण का खूप चालायचं आहे ना, तर बसने गेलेलं बरं. हे बघा यांची गडबड बघा. अच्छा, विचारा त्यांना. आ? काय?
बाई, पाठी कसं बसायचं?
हा.
सरळ कॅनेरी जाते, तसं तुम्हाला सोडलं की तुम्ही फिरून यायचं. पुन्हा मग safari, tiger, museum, garden, boating आहे ना, तिथं तुम्हाला सोडणार. तिथं तुम्ही बघून आला की तिथं इथे गाडी घेऊन येणार. 50 रुपये रिटर्न तिकीट आहे.
चालेल ना मग?
चालेल ना.
गेलो असतो ना. 100 आहे
नाही, नाही, ते पैसे काय कुठे काढायचं नाही. फोटो काढतो.
सगळे एकमेकांचे फोटो काढतायत. एक बसली आहे मोबाईलवर आणि यांचं वहिनींचं काय चाललंय?
काहीतरी
नम्रता नाही ग बाई.
ती ती बिझी आहे ना.
बिझी आहे ती सध्या. ती त्याच्या त्या कामात बिझी आहे.
मी फोनच नाही केला.
हम चले.
हम चले कॅनरी के, हम जाएंगे.
अरे, तू देख उधर.
जाएंगे.
हे बघ, हे बघ, गार्डन आलं बघा मोठं. ओ मंकी.
मला हे बी आहे ना, मला बोलले तू
इकडे बसलेलो.
हा, आपली ही आपली बसायची जागा बघ.
हे बघ.
हे बघ, हे बघ इथे.
त्या माकडा, आता ती लाल लाल माकडं होती ना.
आता इकडे वाघ कुठे? वाघ आला. एवढ्या लवकर वाघ, एवढ्या लवकर वाघ कुठे?
लपलाय, लपलाय.
कुठे लपला? कुठे लपला? ओय, वरती लपलाय तो वाघ.
वाघिणी येत आहेत, वाघिणी येत आहेत. मी लपतो. घाबरले एवढे. ए, आबा, आबा, वाघ, वाघ. रिअली होता का?
ए,
खोटा वाघ पुतळा हे होता.
पुतळा होता, पुतळा होता.
म्हणून तुला बोलली.
अगं बाबा बाबा, थांबली, थांबली गाडी, थांबली गाडी आली, गाडी आली.
बम्बई से आया मेरा दोस्त.
ए दोस्त को सलाम करो, ए रात को खाओ पियो, दिन को घुमा करो. बम्बई से आया मेरा दोस्त, ए दोस्त को सलाम करो, रात को खाओ पियो, दिन को घुमा फिरो. ला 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 ला. हिरव्या हिरव्या रंगाची झाडी घनदाट, सांग चेडवा दिसता कसो खंडाळ्याचो घाट. हिरव्या हिरव्या ला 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 ला. हिरव्या हिरव्या झाड, हिरव्या हिरव्या झाडाची सांग चेडवा दिसता कसो खंडाळ्याचो घाट. हिरव्या हिरव्या के फूल खिला है, जंगल जंगल पता चला है, चड्डी पहन के फूल खिला है.
ए भोळ्या शंकरा, हे
हाय रे हाय,
मौसम दीवाना दीवाना,
नूरी
आजा रे, आजा रे, ओ मेरे दिलबर आजा, दिल की प्यास बुझा जा रे. आमचं स्टेशन आलं आहे, कान्हेरी केव्स आलं आहे. आयो, चला चला. आम्ही उतरलो या बसमधनं आणि आता वर चालत चाललो. हे बघा कान्हेरी केव्स. काय म्हणताय?
म्हटलं एवढा चढून जायचं तिकडे.
हो, हा बघ बाई, चल, नाही तर यायचा. हा हो, थोडंच आहे, जास्त नाहीये.
तिकीट काढायला लागणार हा, तिथलं सेपरेट आहे, करवंदाचे आहे माहिती तुला?
अजून पण.
हे बघ, चला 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 चला, गेला तो, गेला तो, चला.
त्याला आमच्या
अबा, इकडे छोटा पिल्लू बसलाय.
हे हे वानर आहेत, हे वानर.
छोटा पिल्लू बसलाय. अरे बापरे. वेगवेगळे सगळे.
ए हे बघ, ह्याच्या तोंडात बघ काहीतरी घेऊन आला वाटतं. हे बघ, हा बघ, हा बघ. लेणीमध्ये जायचंय, लेणी. एवढं चढून जायचंय वरती, खूप चढायचं आहे. ह्या बसमधनं आता आम्ही उतरलो. आता आम्ही चाललोय टायगर सफारी आणि म्युझियम बघायला. इकडे म्युझियम आहे. काय ग, काय म्हणते?
पाणीच कुठे बघ ते.
पवई लेक वगैरे वरून दिसतो ना, त्यांचे क्वार्टर्स वगैरे मस्त आहेत.
इकडे बोटिंग करायचं म्हणजे पुढे आहे. हम लोग केला खाते हैं.
अरे एकदा मी ऑफिसमध्ये होती ना, तेव्हा माझ्या पुढे एक कॅथलिक बाई होती आमच्या, म्हणजे आधीच ऑफिस, तर त्या सगळ्या कॅथलिक ना, आणि येतो म्हटलं काय बोलते, मी तर कुठून घेतलं गं असं मी म्हटलं, मैयाचं तोंड.
प्रौढाना 136 आहे.
काय
ठीक आहे.
कुठे म्युझियम बघायला?
पण असंच गार्डन मध्ये जाऊन यायचं.
चल गार्डनमध्ये जाऊया. त्यांच्या बस बघ ना केवढ्या आहेत. महाराष्ट्र शासनाच्या बसेस बघा किती आहेत गेटवर बसमध्ये. हां,
त्याच्यात कसं होतं एकदम.
खूप सुधारणा झालेली आहे आमच्या बोरिवलीच्या नॅशनल पार्क उद्यानात. नॅशनल पार्कमध्ये ऑफिस बघा केवढं मोठं आहे.
परिमंडळ वन अधिकारी मागाठाणे यांचे कार्यालय.
पटकन असं सर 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 सर.
फ्री आहे, फ्री आहे.
फ्री आहे.
अरे हे काय झाड?
बन कशी झाडी बघ ना, किती थंड झालंय वातावरण मस्त.
हे बेकर भरपूर असतं.
आता वाजले किती? 3:45 वाजले तरी थंड झालंय वातावरण.
जाऊया ना गार्डनमध्ये?
पण बंद आहे.
नाही.
चालू आहे. सुगंधी उद्यान. चला, फुलांची सफर करूया. आणि फुलं तोडायची नाही तर तरी पण एक आता मी घेणारच. <laughs> आठवण पाहिजे ना नॅशनल पार्कची.
आयुर्वेदिक सगळे झाड आहेत बघा.
अरे, आपण आलेलो एकदा इथे.
हो.
हो, तेच.
या ना, पण एक राऊंड मारून खूप दिवसांनी.
नाही नाही, मारूया ग. उलट हे असंच पाहिजे सौंदर्य.
याला पण स्मेल असतो.
हे कुठलं आहे?
तमालपत्री टाईप असतो.
फुलं काही दिसत नाहीत, पण तमालपत्र नाहीये ते ना, मग शोचं झाड आहे ते. शोच आहे.
तमालपत्र नाही, हा मसाल्यातलाच प्रकार आहे.
त्या नॅशनल पार्कचं निसर्ग बघा. आणि गाणं कुठलं शोभतंय?
निसर्ग राजा ऐक सांगतो,
गुपित घडलंय रे.
निसर्ग राजा
ऐक सांगते. झालं झालं.
मनात लपले.
रे.
मस्त, खूप छान वाटतंय, हिरवंगार.
छान किती.
फुलपाखरू, फुलपाखरू.
फुले पाखरू छान किती दिसते, फुल पाखरू. चला, इथून फिरूया. बघ ना, ह्याचं कसं केलंय दगडाचं. कुठे मोगरा फुललाय? फुललाय का? हो.
बघ वरती.
आले आले मोगरा.
तुम्ही बघितलं तर वैताग.
आम्ही चाललोय RKDM. काय ग? अरे बाबा, रुको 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 रुको, मी आती है, मी आती है.
चला म्युझियम. फुलं बघूया बेबी. हे बघ ना, झाडांचं केलंय बघ. ऑर्किड. वा. बापरे, वॉटर फाउंटन. हो, छान.
वरचा बघा.
हो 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 एक एक आहे ना, त्याची डाळी आहे ना, 500 रुपयाला काहीतरी मिळते, 300 500.
मी तो बुके घेऊन गेलेली, मला जवळ 800ला बुके पडला, थोडीशी ती फुलं.
पण वहिनी, ते खूप दिवस राहतात फुलं. हा.
ती भरपूर 8-10 दिवस राहिली.
हो, हे बघ, हे बघ, बांबू ट्री बघ, बांबूचं. हे बघ, हे बघ की माझ्या आमच्याकडे बाई उंदराने सगळं सपाट करून टाकलं.
हे असं कट करून लावल्यात बघा तुम्ही.
हो.
आणि कोळसा घातलाय बघ.
कुठे?
त्यात.
त्यांचं खत असेल ते.
त्याला पाणी हे करायसाठी.
ॲब्झॉर्ब करायला. डायरेक्ट सूर्यप्रकाश येऊ नये म्हणून बघा ना, असं टाकलंय.
चला, वाघ आला.
कुठे वाघ आलाय?
वाघाच्या गुहेत घुसले.
बघा तुम्ही, नाही तर त्या पाईपमध्ये घुसताना फोटो काढता.
किती छान आले बघ त्याला.
हा, हर हर शंभो.
हा, शंभो हर हर.
हर हर शंभो.
मॅडम, हात नको लावू.
हे बघा झाड.
हात लावला तर डायरेक्ट दंड आहे.
हे झाड बघा ना, मातीत ना कशात आहे बघा ना, पण हे कसं राहतंय बघा ना.
हे मासे. हे नीलम, आतमध्ये मासे.
कुठे मासे?
हे बघ, ते बघ, ते बघ.
छोटे छोटे.
कुठे हो?
हे बघ ना, इकडे केवढे मासे आहेत बारके.
हा, अच्छा, हो हो, दिसले दिसले दिसले.
कुठं दिसतंय त्यांना?
असं काहीतरी असेल त्यांचं.
हे बघा ना, हे 2-3 दिवसांनी हे पाण्यात ठेवणार आणि मग परत असं लटकवणार. किती सुंदर दिसते बघा.
बघ ना, किती सुंदर.
हो ना. मग हे लाईटी आहेत का कारंजे ते तिकडे?
फवारे आहेत म्हणजे
म्हणजे फवारा.
पाण्याचा ती कारंजेसारखं.
सारखं ते.
काय म्हणते?
म्हणजे एक उदाहरण काय आहे माहितीये का?
हे आहे ना, ते रस्सीने बांधले.
निसर्गाची किमया आहे.
किमया ती तर आहेच, पण
हा.
कलम म्हणतात.
जिथं म्हणतात ना एक मया लावणं किंवा
मग ते झाडांना सुद्धा कळतं वहिनी, त्यांच्याशी बोललं.
हे बघ ना, ही रोप बघ ह्यात खोडाला लावलंय आणि तिकडनं आता झाड आहे ना.
हो. हो.
हे पण कसं रस्सीने बांधलंय आणि तिकडे झाड आहे, म्हणजे ते
निसर्गाची किमया बघा, कलर बघा कसं दिसतात सुंदर, किती सुंदर. अरे रे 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 रे. हे आहेत दगड, टाकाऊपासून टिकाऊ. बघा ना, दोन कलरमध्ये किती छान दिसत आहेत. इथे हरण बघा.
हे बघ केवढं मोठं हरण.
कुठे? काय ग, अगं कुठे गेलं? हो हो, हे बघ, हे बघ, हे बघ.
पाठी राहिलं.
झाडाच्या मागे गेले ते, माणसांना बघून पळतंय.
हो. माणसं.
ये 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 व खाऊ आणलंय, खाऊ आणलंय, ये ये ये. बघा ना कसं हलत पण नाहीये, बघतंय आमच्याकडे. आम्ही आता कुठे चाललोय?
आधी आम्ही गार्डनमध्ये सगळं फुलांचं बघून आलो, आता इथे म्युझियम आहे, तिकडे चाललो बघायला.
म्युझियम बघतोय.
हा आहे ते.
फ्री नाही आहे पण तिकडे.
फ्रीमध्ये आहे.
फ्री आहे, फ्री. मोठा वाघोबा बसलाय बघा बघा. बापरे, वाघोबा वाघोबा. इथे बघा वेगवेगळे पक्षी. हा, मोर बघा, मोर. इकडे बघा वाघोबा. इथे बघा, इथे सुद्धा बघा.
This is a tiger. बिबट्या, बिबट्या, बिबट्या आहे इथे, बिबट्या आहे. हा बघा केवढा मोठा वाघोबा बघा, वाघोबा, वाघोबा बसलाय झाडामध्ये. हा अय्या, बोल बोल, काय बोलतो, काय बोलतो? आली मी तुला भेटायला, आली आली भेटायला, आली
आली तुला भेटायला. नको, आली
आली आली.
धार्मिक उत्सव वगैरे भरत असते.
हे काय मोठा रोहित
फ्लॅमिंगो.
आणि हा कोण आहे? पांढऱ्या पाठीचा गिधाड. आता चष्मा नाहीये म्हणून.
ते वरती ना.
हो.
हो, आपल्या टेरेसवर गिधाड असायचं.
हे आपल्या इकडे सुद्धा बिल्डिंग मध्ये.
गिधाड म्हणजे ते उलटं हे होतं ते ना, ते काय म्हणतात?
नाही नाही, असं एकदम असं.
वरती रात्रीचं आपल्याला दोन तीन वेळा.
तुमचं का नेमकं तुम्ही करताय काय ते सांगा.
त्याचं आलं पाहिजे.
अगं तो का कोण आहे पण? वाघोबाचं करताय, मग तुम्ही वाघोवर खेळायला आलात? हा, आले
खाली.
चला चला चला.
अय्या, तो तो रोडवर आहे पलीकडे.
हे बघा आमचं डियर.
डिअर बघून पळाले.
आपल्याला बघून पळाले बघ कसे.
हो, बघा ना.
मोठा बघ शिंग घासतोय तिकडे.
इकडे इकडे जावं लागेल.
तिकडे बंगले आहेत. हे कार्यालय आहे.
हा, मग तिकडनं प्रवेश बंदच ठेवला ना.
हे टायगर सफारीचा हा रस्ता आहे बघा. हे रस्ता बंद आहे तिकडे. झाडांना पाणी दिलं जात आहे बघा. ठिबक सिंचन चालू केलं.
आपण नाही का तिकडून आलो?
हे गार्डन आपण जाऊन आलोय गार्डनमध्ये. आता नाश्ता केला सगळ्यांनी, काय काय आणलं होतं ना ते आता खाऊन झाले. हे बघा चिंचाची झाडं बघा.
परत नाश्ता करायला बसताय? बसा बसा.
ते काय आहे इथे?
कोणी कोणी काय काय आणलंय?
इथं पण आहे.
हो, इथेच आहे.
नाही नाही, हे नाही.
हलवा हलवा.
हे तुमच्या खाली बघा.
हलवा.
दोन आहेत आळ्या.
काय ते?
कसल्या?
आळ्या आहेत तिथं बरं का.
येडे आहेत एवढ्या एवढ्या आळ्या.
कसले कुठं?
हे काय बघा.
चिंच चिंच.
आणि इथे बघा, इथे बघा, हे बघा, सगळी सेना बसली आणि खातायत आणि टाकतायत.
घे घे घे, तू चल घे बाबा धर.
टाक रे खाली, खाली टाक, टाक.
खाऊन खाऊन टाकायला.
खाऊन खाऊन टाकलंय बघा खाली इथे. नॅशनल पार्कचा खूप अफाट परिसर आहे, खूप मोठा परिसर असल्यामुळे बघा फिरतोय आम्ही कधीपासनं.
अगं इथं आतमध्ये घरं असतील ग, इथं नाही जाऊन द्यायचं.
इथे बघा बोटिंग करू शकतो आपण, बोटिंग करतायत बघा.
मला पण द्यावं थोडंसं.
आमची नॅशनल पार्कची पिकनिक खूप मस्त झाली आणि एन्जॉय केलंय खूप. प्राणी बघितले, पक्षी बघितले आणि
झोके घेतले आणि खाऊ पिऊ खाल्ला मस्त मस्त.
आणि कशी खाऊ पिऊ खाल्ला मस्त,
खूप एन्जॉय
खूप मजा केली.
खूप एन्जॉय केलं मस्त.
केलं.
We enjoy the day.
लहानपण आठवलं आमचं आम्हाला.
वाघ बनलो.
एवढी मजा येते.
वाघ बनलो, वाघ बनलो.
सगळं तुम्ही बघाच आमचा व्हिडिओ बघतील तेव्हा तुम्हाला कळेलच आम्ही काय काय केलं ते.
हो, मस्त वाटलं, मस्त वाटलं.
चला bye, thank you.
चलो bye.
Going back to home.